पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये अनाधिकृत गौण खनिज उत्खननासाठी परवानगी देऊ नये, अन्यथा त्यांच्या शेतावर बोजा नोंद केला जाईल. तहसीलदार अनिता देशमुख यांचा इशारा.
दुर्गमानवाड तळगाव परिसरात उत्खनन चालू असल्याच्या काही बातम्या माध्यमांमधून प्रसारित झालेल्या आहेत. तर हे उत्खनन थांबवण्यासाठी प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. 23-24मध्ये एकूण 14 प्रकरणामध्ये अनधिकृत गौण खनिजमध्ये दंडात्मक कारवाया करण्यात आलेल्या आहेत. एकूण 4 ट्रक पकडण्यात आलेले आहेत, त्यांच्यावर पण दंडात्मक कार्यवाही करण्यात आलेली आहे. वेळोवेळी पंचनामे करून त्याच्यावरती पुढची कार्यवाही सुरू आहे. जवळजवळ 2-3 प्रकरणामध्ये आपण शेतकऱ्यांच्या ह्याच्यावरती शेतावरती बोजा नोंद केलेला आहे. 23-24ला आपलं गौण खनिज उत्खननाचं गौण खनिजचं टार्गेट 4 कोटी होतं, ते राधानगरी तालुक्यामध्ये एकूण 15 कोटी वसुली झालेली आहे. म्हणजे जवळजवळ 396.47% वसुली राधानगरी तालुक्यामध्ये झालेली आहे. आता 24-25 टार्गेट आपलं 15 कोटी आहे, त्याच्यामध्ये 11 कोटी रुपये आतापर्यंत वसूल झालेले आहेत. मी राधानगरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी आपल्या शेतामध्ये अजिबात अनधिकृत गौण खनिज उत्खननासाठी परवानगी देऊ नये, नाहीतर त्यांच्या शेतावरती बोजे नोंद केले जातील. तसेच राधानगरी तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांना कुठेही गौण खनिज अनधिकृत गौण खनिज वाहतूक करणारा ट्रक किंवा वाहन आढळल्यास त्यांनी तत्काळ तहसील कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.